की बाबा आता ती मोटर जर बनली आहे 5 HPची 5 मीटर हेडसाठी आणि तुम्ही तिच्यावर डबल 10 मीटर हेडला तुम्ही पाणी ओढून घेताय तर तिच्यावर लोड पडतोय, तर ओव्हरलोडिंगमुळं ती करंट जास्त ओढून घेते आणि ती जळू शकते. शक्य असेल त्यांनी सर्वात प्रथम 3 फेज मोटरच वापरावी, त्यानंतर सिंगल फेज वापरावी व तिसरा प्रायोरिटी ही 2 फेजला द्यावी. शेतकरी बांधवांनो नमस्कार, kite hitech पंढरपूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण इथून पुढं आम्ही आता रोज शेतकऱ्यांना भेटतो, तर शेतकऱ्यांचं मुख्य कारण काय असतं की मोटर म्हणजे त्यांना कुठला स्टार्टर वापरावा, कुठला रिले वापरावा, मोटर जळाली, कॅपॅसिटरवर वापरून जळाली, असे मुख्य कारण घेऊन येतात ते. तर आपण एक लॉंग व्हिडिओ सिरीज बनवणार आहेत, तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त ठळक मुद्दे सांगणार आहे. प्रत्येक मुद्द्यावर डिटेल्ड व्हिडिओ आपण पुढच्या सिरीजमध्ये बनवूया. त्या व्यतिरिक्त जरी काही डाऊट असेल तर तुम्ही आमच्याशी येऊन भेटू शकता. तर शेतकरी बांधवांनो, की आपली जी मोटर असते रानात, आता शेतकरी मोटर कशासाठी वापरतो, तर त्याचं जे विहीर आहे, कॅनल आहे, बोरवेल आहे, नदी आहे, तिथून पाणी उचलून त्याच्या शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी, तर त्यासाठी तो मोटर वापरतो. तर ही जी मोटर आहे तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. म्हणजे बोरमध्ये आपण सबमर्सिबल मोटर वापरतो, विहिरीमध्ये ओपन वेल वापरतो, अशा प्रकारे वेगवेगळ्या मोटर आपण वापरतो. त्यामध्ये बरेच प्रकार आहेत. तुम्ही दुकानदार हा शब्द वापरलेला ऐकला असेल, ओपन वेल, सबमर्सिबल, मोनोब्लॉक. तर प्रत्येक मोटरा वेगळ्या आहेत आणि आपण आज जे आहे ते मोटर जळण्याचं कारण बघूया. तर मोटरमध्ये सुद्धा प्रकार आहेत, सिंगल फेज, 2 फेज आणि 3 फेज. तर सगळ्यात चांगलं डिझाईन कुठलं मोटरचं, तर 3 फेज. 3 फेज मोटर ही सगळ्यात रोबस्ट मानली जाते, तिचं जळायचं प्रमाण हे सगळ्यात कमी आहे. त्यापेक्षा चांगली मोटर ही सिंगल फेज आहे, फेज अर्थिंगवर चालणारी, आणि थोडीशी कमी म्हणजे रिलायबिलिटी असलेली अशी 2 फेज मोटर आहे. तर 3 फेज सप्लाय आता जे ते आपापल्या गरजेनुसार आपल्या असलेल्या लाईटनुसार हे मोटरा वापरतात. 3 फेज, सिंगल फेज आणि 2 फेज मी तुम्हाला सिक्वेन्स सांगितलं आहे. शक्य असेल त्यांनी सर्वात प्रथम 3 फेज मोटरच वापरावी, त्यानंतर सिंगल फेज वापरावी व तिसरा प्रायोरिटी ही 2 फेजला द्यावी. तर 3 फेज मोटरचा आज आपण डिटेल्ड बघूया. तर मोटर म्हणजे काय, तर फक्त मोटर म्हणजे मोटर येत नाही, तर मोटर आणि पंप हे दोन्हीचं मिळून आपलं मोटर बनते. मोटर हा क्वाईट इलेक्ट्रिकल पार्ट आहे, पंप हा मेकॅनिकल पार्ट आहे. मोटर ड्राईव्ह करत असते, त्या पंपाला गोल फिरवत असते आणि ते पंप पाणी सक करून आपल्याला जिथं पाहिजे तिथं पोचवत असते. तर मोटरचे प्रकार आहेत हेडनुसार, तुमचं किती हाईट आहे, तुमच्या किती लेवल्स आहेत त्याप्रमाणे आपल्याला वेगवेगळ्या मोटर अवेलेबल आहेत. तर बेसिकली थ्री फेज जी मोटर आहे, आपण एक 5 HPची मोटर धरूया, तर साधारणतः तुम्हाला एक अंदाज आला असेल की जे इफिशियन्सी आहे, म्हणजे इफिशियन्सी म्हणजे काय, तर बाबा तुम्ही किती व्होल्टेज आणि करंट देताय त्याच्या मोबदल्यात तुम्हाला किती पाणी मिळतंय. तर सेम व्होल्टेज आणि करंटला जेवढं जास्त पाणी मिळेल तेवढं जास्त इफिशियंट राहील, जेवढं कमी पाणी मिळेल तेवढं कमी इफिशियंट. म्हणजे शेतकऱ्यांच्या बोलीभाषेत बोलायचं झालं तर टू व्हीलरचं ॲव्हरेज कसं काढतो आपण, 1 लिटर पेट्रोलला 60 किलोमीटर चालते, 70 चालते, 80 चालते, ह्याच्यावर आपल्याला त्या गाडीचं ॲव्हरेज कळतं. त्याप्रमाणेच आपल्याला मोटरची इफिशियन्सी हे कळते. जेवढी जास्त इफिशियन्सी तेवढं जळायचं प्रमाण कमी. त्या वेगवेगळ्या कंपन्या येतात, पण आपण बेसिक गोष्ट बघूया. आता मोटरचं पंप हा मेकॅनिकल पार्ट झाला, तो तर सगळा व्यवस्थित असलाच पाहिजेत आणि त्याला शक्यतो मेंटेनन्स कमी असतो इलेक्ट्रिकलपेक्षा. पण त्याचं पण ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया, आज इलेक्ट्रिकलमध्ये बघूया. तर तुम्ही आता बरेच शेतकरी नेहमी मोटर रिवाइंडिंग करताना त्या आपल्या जो काही फिटर आहे, मिस्त्री आहे त्याच्यापाशी बसून भरून घेतात. तर तुम्ही बघितलंय मोटर खोलली उकलली की त्यामध्ये काय येतं, तर कडचा जो असतो तो स्टेटरचा पार्ट असतो, जो फिक्स असतो तो. आतमध्ये जो गोल फिरतो तो रोटर असतो. रोटर स्टेटर हे दोन पार्ट आहेत. रोटर आणि स्टेटरला जोडणारा जे महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बेरिंग असते. त्या बेरिंगवर तो रोटर स्टेबल झालेला असतो आणि बेरिंगचा आतला पार्ट हा फिरणार असतो, बाहेरचा पार्ट हा स्टेबल असतो. स्टेबल पार्ट हा स्टेटरला जोडलेला असतो, मुव्हिंग पार्ट हा रोटरला जोडलेला असतो, जेणेकरून रोटर फिरतो. स्टेटरचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली की जी वाइंडिंग वायर वापरतो जो मिस्त्री, ही वाइंडिंग वायर. तर हे 3-4 महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. मोटर जळण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय, सगळ्यात पहिलं तुम्ही कुठेही अगदी आता शेतकरी बरेच जण यूट्यूब वापरतात, तुम्ही जर कारण हुडकलं, व्होल्टेज इम्बॅलन्स हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे जर थ्री फेजची मोटर असेल तर 3 फेज येतात आपल्याकडे, लाल, पिवळी, निळी, रेड, येलो, ब्ल्यू असे 3 सप्लाय येतात धरून चला. त्या तिन्हीचा दाब हा एकसारखा असला पाहिजे, त्यामध्ये जरी फरक असेल म्हणजे एका फेजचं व्होल्टेज 230 आहे, एकाचं 170 आहे, एकाचं 230 आहे, हा कमी अधिक दाब झाला, कमी अधिक दाब झाला तर करंट जे आहे मोटर ओढून घेणार ती पण कमी अधिक घेणार आणि करंटमध्ये फरक पडला तर जे वाइंडिंग आहे ते जळणार. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ते वरून म्हणजे सप्लायवरून आलेलं की व्होल्टेज बाबा स्टेबल यावं, आलेलं व्होल्टेज हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर व्होल्टेज इम्बॅलन्स हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मोटर जळण्याचं. त्यानंतर ओव्हरलोडिंग. ओव्हरलोडिंग म्हणजे काय की बाबा आता ती मोटर जर बनली आहे 5 HPची 5 मीटर हेडसाठी आणि तुम्ही तिच्यावर डबल 10 मीटर हेडला तुम्ही पाणी ओढून घेताय तर तिच्यावर लोड पडतोय, तर ओव्हरलोडिंगमुळं ती करंट जास्त ओढून घेते आणि ती जळू शकते. हे दुसरं रिझन. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे सिंगल फेजिंग, की बाबा 3 फेजची मोटर आहे, 3 फेज सप्लायवर चालणं अपेक्षित आहे आणि धरून चला वरनं काय करणार, एक फेज कट झाला आपला तर ती 2 फेजवर चालेल, 2 फेजवर चालल्यामुळं सुद्धा ती मोटर जळू शकते. तिसरं महत्त्वाचं रिझन हे सिंगल फेज आहे.
चौथं, जर आता तुमची मोटर ही मोनोब्लॉक असेल म्हणजे वरची, आणि तिच्यामध्ये जर पाणी गेलं तरीसुद्धा ती जळू शकेल. तर पाण्याचा कॉन्टॅक्ट, बेरिंग, मी तुम्हाला आत्ता सांगितलं बेरिंग खराब झालं पाचवं महत्त्वाचं कारण, तर बेरिंगमुळं पण ती मोटर जळू शकते. तर हे एक महत्त्वाचे रिझन आहेत मोटर जळण्याचे. आता काही काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की साहेब कालच मोटर भरून आणली ना आज जळली, हे कॉमन आहे, म्हणजे आम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकतो. किंवा एखादा शेतकरी म्हणतो सर 2 वेळा झालं मोटर भरून परत जळते, 3 वेळा झालं. तर हे जे होतंय हे ह्या कारणामुळेच होतंय की तुम्हाला त्या मोटर जळण्याचं कारण एक्झॅक्टली सापडत नाही, का जळते ते, म्हणजे त्याच्यात नक्की फॉल्ट काय आहे हे तुम्ही फक्त वाइंडिंग करता. आपल्याला मोटर जळणं म्हणजे काय की आज जी वाइंडिंग वायर वापरलेली असते ती वाइंडिंग वायर जळते, शॉर्ट होते. आपण उघडली की लगेच कळतं, पूर्ण काळं होऊन बस्ट झालेलं असतंय. तुम्ही फोटो किंवा तुम्ही प्रत्यक्षात शेतकरी बांधवांनी बघितलंच आहे किती जळते. तर आपल्याला एवढंच कळतं, पण ते का होतंय हे आपल्याला कळत नाही. आपण ती वाइंडिंग वायर काढतो, नवीन टाकतो आणि परत वापरतो, परत 1-2 दिवसात जळते. तर ह्या सगळे गोष्ट महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे तुमचं आलेलं व्होल्टेज कसं आहे, त्यानंतर तुमचं मोटर घेणारं ॲम्पियर कसं आहे, व्होल्टेज ॲम्पियर हे तेवढंच महत्त्वाचं आहे. मोटर किती करंट घेते हे पण महत्त्वाचं आहे. वाइंडिंगचं डिझाईन, जे काय वाइंडिंग वायर वापरते त्याचा गेज आणि जी वाइंडिंग वायर वापरतात त्याची कंपनी, हे अतिशय महत्त्वाचे आहे. मोटर तुमची 2 वेळा जळती, 3 वेळा जळती, त्याचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जे आहे तर तुम्हाला त्याचं कारण हुडकलं पाहिजे की बेरिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, रोटर जो आहे त्या रोटरचं बॅलन्सिंग व्यवस्थित आहे का. रोटर जर इम्बॅलन्स असेल आणि तुम्ही 3 वेळा भरा नाही तर 4 वेळा भरा मोटर, जर तो इम्बॅलन्स असेल तर जळणार. वाइंडिंग वायर जी तुम्ही वापरताय आतमध्ये त्याचा इन्सुलेशनचा क्लास असतो, म्हणजे A class, B class, C, D, E, F. शक्यतो शेतकऱ्यांना F आणि H क्लासची चांगल्या कंपनीची वाइंडिंग वायर वापरा. त्यामध्ये जास्तीत जास्त 200 ते 100 रुपयाचा फरक पडतो किलो मागं, पण तुम्हाला त्यानं लाईफ ही खूप जास्त मिळते. तर चांगली वाइंडिंग वायर वापरणं हे एक महत्त्वाचं कारण आहे. आणि आपण ही मोटर जळण्यापासून बचावाचे काय कारण आहेत हे बघूया. आता तुम्ही साधारणतः बघा की आम्ही काही कारखान्यांना बघतो फॅक्टरीमध्ये, म्हणजे आम्ही जसं स्टार्टर शेतकऱ्यांना देतो तसं काही शुगर फॅक्टरीमध्ये किंवा इतर ठिकाणी पण देतो. तर त्यांचा फीडबॅक कसा असतो की गेले 15 वर्ष मोटर नाही जळली, 10 वर्ष नाही जळली. पण शेतकऱ्यांचं असं नाही. पूर्वीच्या शेतकरी म्हणत होते काही की मोटर आमची ही 10 वर्ष झालं काढली नाही, 15, पण दिवसेंदिवस हे प्रमाण खूप कमी होत चाललंय. ह्याचं मुख्य कारण म्हणजे सप्लायमध्ये कमी जास्तपणा येतो. आपण जे मटेरियल वापरतोय मोटर हे दिवसेंदिवस कमी, कॉम्पिटिशनमुळं कंपन्यांना कमी रेटमध्ये ती मोटर देणं गरजेचं आहे. त्यामुळं मोटरमध्ये कॉपरचं प्रमाण कमी होऊन ॲल्युमिनियमचं प्रमाण वाढत आहे.
हे एक महत्त्वाचं रिझन आहे. त्यानंतर तुमच्या आपण जे वापरतो ते स्टार्टर, रिले, फ्यूज वायर ह्याचं गणित प्रॉपर माहीत नसणं हे एक आहे. रिवाइंडिंग करताना वापरण्यात आलेली वायरचा गेज, त्याचं प्रमाण हे कमी जास्त असणं, हे बरीच कारणं आहेत. आपण ही सगळी कारणं स्टेप बाय स्टेप पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला आता 5 महत्त्वाची कारणं सांगितली मी जळणारी कुठले आहेत ते. बेरिंग हे कारण आपल्याला सहज समजू शकतं की बेरिंगचं जर खराब झाली असेल तर मोटर नेहमीपेक्षा थोडासा करंट जास्त ओढून घेते. मोटरचं जर अँपियर ओढायचं प्रमाण वाढलं, करंट जास्त घ्यायचं, तर बेरिंग खराब झाली असं समजावं आणि ती बेरिंग बदलून घ्यावं. तुम्ही जर लवकर बेरिंग बदलल्या तर फायदा काय होईल, तुमची जी वाइंडिंग बेरिंग न बदलता जर जास्त करंट घेतला तर त्या वाइंडिंग वायर गरम होऊन जळेल. म्हणजे तुमचं डबल बेरिंग तर बदलावंच लागतील, प्लस वाइंडिंग वायर पण बदलावं लागेल. जर तुम्ही टाईममध्ये जर बेरिंग बदललं तर वाइंडिंग वायर जळणार नाही. वाइंडिंग वायरचा क्लास इन्सुलेशनचा तो महत्त्वाचा आहे. आणि दुसऱ्या काय गोष्टी आहेत, आता धरून चला की तुमची मोटर करंट जास्त घेते तर ती चालू नये ह्यासाठी आपण रिले येतो. ह्या रिलेवर प्रमाण असतं. ह्या रिलेचा आपण इन डिटेल एक व्हिडिओ बघणार आहे की मोटरच्या अँपियरनुसार रिले कसा सेट करायचा. दुसरं आहे फ्यूज वायर. तुम्ही किती अँपियरची फ्यूज वायर वापरता ह्याचा गेज खूप महत्त्वाचा आहे. जर जास्त करंट ओढत असेल तर फ्यूज वायर ही उडली पाहिजेत. हे एक सगळ्यात महत्त्वाचं प्रोटेक्शन डिव्हाइस आहे. दुसरं अशा प्रकारचं व्होल्टेज आणि अँपियर मीटर येतं. तर तुम्ही रेग्युलर मोटरचं व्होल्टेज आणि अँपियर किती आहे किंवा डिजिटल ॲटो येतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला रेग्युलर मोटरचं व्होल्टेज आणि अँपियर हे गणित दिसेल. त्यानंतर हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मेगर. आजकाल तुम्ही बघा, पूर्वी कंपल्सरी कुठल्याही मोटरची मेगर टेस्ट ही कंपल्सरी होती, पण आजकाल कोणच मेगर टेस्ट करत नाही. मेगर म्हणजे काय, तर त्या मोटरचं इन्सुलेशनचे मोजतं ते, जी वाइंडिंग वायर वापरलेली आहे त्याचं आपल्याला क्वालिटी मोजतं. तर मेगर काय करतं तुमचं की तुमच्या वायरची आणि मोटरची, म्हणजे त्यामध्ये जे इन्सुलेशन आहे, हे बघा आता वायरमधनं करंट फ्लो होतो, करंट आपल्या मोटरला टच होता कामा नये. तो कधी होणार, जर ती वायर जी आहे ती गरम होऊन बॉडीला शॉर्ट झाली किंवा एकमेकांना शॉर्ट झाली तर मोटर जळणार. तर त्याची ताकद किती आहे, आपण एखाद्या गोष्टीची ताकद कशी मोजतो तसं जर त्या इन्सुलेशनची जर ताकद मोजायची असेल तर हे मेगर वापरणं गरजेचं आहे. तर प्रत्येकानं अधूनमधून मोटरच्या मेगरची तपासणी करावी, मेगर तपासणी, जेणेकरून तुम्हाला त्या इन्सुलेशनची ताकद किती राहिली हे कळेल. जर त्या इन्सुलेशनची ताकद एखाद्या ठराविक लिमिटपेक्षा कमी झाली असेल तर तुम्ही स्वतःहून ते जरी नाही जळलं तरी ती बदलून घ्यावं. का, तर ज्यावेळेस तुमचं महत्त्वाचं काम चालू आहे त्यावेळेस जर ती जळली धरून चला तर तुमचं काम पूर्ण त्या 1-2 दिवसासाठी, म्हणजे कॅनलला पाणी आलंय आणि मोटर जळली तर तुमचा खोळंबा होईल. त्याच्या आधीच तुम्ही मेगरची तपासणी करा. मेगरच्या तपासणीनं तुमच्या इन्सुलेशनमध्ये राहिलेली ताकद किती आहे हे कळेल. कधीही मोटर भरल्यानंतर मोटरचं मेगर घेणं, नवीन मोटर घेतल्यानंतर मोटरची मेगर तपासणी करणं ही सगळ्यात महत्त्वाची. मेगर वापरायचा कसा ह्याचा आपण डिटेल्ड व्हिडिओ पुढे बनवूया.
तर शेतकरी बांधवांनो, हे एक सिम्पल होतं. म्हणजे काय की आपल्या शेतात आपण मोटर वापरतो, मोटरला हेड वेगवेगळे असतात, हेडनुसार मोटर घेणं वेगळं आहे. मोटर आणि पंप एकमेकांना मॅच होणं महत्त्वाचं आहे. पंप 10 HPचा आहे आणि मोटर 5 HPची बसवली तरी मोटर जळणार. मोटर 10 HPची आणि पंप 5 HPचा आहे तरीही जळणार. मोटर आणि पंप एकमेकांना मॅच झालं पाहिजे, हेड तुमचा मॅच झाला पाहिजे. आलेलं व्होल्टेज आणि करंट हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये फरक असेल तर मोटर जळणार. आता आलेलं व्होल्टेज आणि करंट, थ्री फेज मोटरमध्ये तिन्ही फेजचा दाब योग्य असणं गरजेचं आहे. कमी जास्त दाब असेल तर तुम्ही ॲटो स्विच वापरू शकता की बाबा एखादी फेज कमी जास्त झाली तर ॲटोनं बंद करावं. ॲटो कसा वापरायचा आणि तो कसा टेस्ट करायचा स्टार्टरला हे पण बघू, तो ॲटो नीट काम करतोय हे पण एका व्हिडिओमध्ये आपण डिटेल्ड बघू. तर अशा सर्व प्रकारच्या गोष्टीत बेसिक मी तुम्हाला आत्ता फक्त सांगितलं मोटर, पंप, त्याचं आलेले त्या मोटरचे पार्ट्स कुठले कुठले आहेत. याच्या व्यतिरिक्त काय डाऊट असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.